ષ્ણ કનૈ હું તો નવા गोती हिंडोळा सजाऊ भगवान मारा हिंडोळे झुले ा हिँडो सजाऊ भगवान मारा डो झुले मारा राधा जीनाम तो फल केरा डोला सजाउ भगवा झुले मारा ना नाशा तो फूल के राही नोळा सजाऊ भग

जाऊ भगवान मारा हिनोळे धुले मारा राधाजी ना श्याम बरसाना गाम जरी मंगाव बरसाना गाम जरी आ, आ, तो जरी दारो रा राजाजी न श्याम री गण भिन्डा नगभाजी मगाउो री गण भिण्ड नै सक भाजी मगाउो हौ तो भाजी नोला सजाऊ भगवान मारा डो ढोले मारा राजा जी न श्याम हजी नोला सजाऊ भग शामो लळी लढी खाय लागू भगवान मारा हिंडोळी डुले मारा राधा जी नाश्या कृष्ण लाल ला